MURTIJAPUR तालुक्याअंतर्गत येत असलेल्या ग्राम धामोरी बुद्रुक येथील श्री संत लष्करी महाराज यांचा नव्वदावा पुण्यतिथी यात्रा महोत्सव ओमिक्रॉन या कोरोना विषाणूमुळे रद्द करण्याचा निर्णय संचालक मंडळांच्या बैठकीत घेण्यात आला. संत लष्करी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या अनुषंगाने दरवर्षी भव्य दिव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन केले जाते, पण मागील दोन वर्षापासून कोरोनाचे संकट जगासह देशभरात पाहायला मिळाले. आज जरी रुग्णसंख्या कमी असली तरी नवीन व्हेरियंटचा धोका लक्षात घेता यावर्षी सुद्धा यात्रा महोत्सव रद्द करावा असे सर्वानुमते ठरले आहे. म्हणूनच अकरा डिसेंबर रोजी पंचक्रोशीतील भक्तांना घरूनच श्रींचे दर्शन व नामस्मरण, पूजा अर्चा करावी व संस्थान मंडळाला सहकार्य करावे असे आवाहन सदर सूचना पत्रकात दिले आहे. तसेच यात्रा निमित्ताने येणाऱ्या दुकान व्यावसायिक बंधूंनी याची नोंद घ्यावी व सूचनेचे पालन करावे. गावात तसेच मंदिर परिसरात कुठलीही दुकान लागणार नाही व गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. सूचना देऊन देखील संबंधितांनी पालन न केल्यास दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश संचालक मंडळ यांच्याकडून दिले आहेत. या दिवशी श्रींचे मूर्तीपूजन व महाआरती फक्त ठराविक संचालक मंडळ करतील असेही संचालक यांच्याकडून सांगण्यात येत आहे. कोरोना विषाणूचा संसर्ग जरी कमी असला तरी संकट अजून टळले नाही. त्या अनुषंगाने संचालक मंडळ यांची बैठक घेऊन यात्रा महोत्सव रद्द केला आहे. याची सर्व भक्तांनी नोंद घ्यावी व सहकार्य करावे असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.